केंद्रीय अन्न प्रक्रिया उद्योग मंत्रालयाच्या वतीने नवी दिल्लीत आयोजित चार दिवसीय जागतिक भारतीय खाद्य महोत्सव दोन हजार चोवीसला आजपासून प्रारंभ झाला. केंद्रीय ग्राहक व्यवहार, अन्न आणि सार्वजनिक वितरण मंत्री प्रल्हाद जोशी, केंद्रीय अन्न प्रक्रिया उद्योग मंत्री चिराग पासवान आणि राज्यमंत्री रवनीत सिंग बिट्टू यांच्या उपस्थितीत या भव्य महोत्सवाचं उद्घाटन झालं. पंतप्रधानांनी या महोत्सवाला शुभेच्छा दिल्या आहेत. भारताच्या खाद्य व्यवस्थेचा आधार देशातला शेतकरी आहे असं सांगत आम्ही नवनवीन धोरणं आणि योजनांमधून कृषी व्यवस्था प्रगतशील करण्याचा प्रयत्न करत आहोत, असं मोदी यांनी म्हटलं आहे. गेल्या दहा वर्षात अन्न प्रक्रिया क्षेत्रात आणलेल्या सुधारणांचा त्यांनी उल्लेख केला. अन्नाची नासाडी कमी करण्यासाठी तसंच खाद्यपदार्थांमधलं पोषण वाढवण्यासाठी या परिषदेत विशेष चर्चा होईल अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. येत्या बावीस तारखेपर्यंत हा महोत्सव चालणार आहे. चिराग पासवान आणि रवनीत सिंग बिट्टू हे उद्योग क्षेत्रातील धुरीणांशी यावेळी प्रत्यक्ष संवाद साधतील, तसंच मंत्री आणि विदेशातील शिष्टमंडळांसोबत द्विपक्षीय बैठका घेतील. आयोजकांनी स्वादसूत्र ही पाककला स्पर्धाही आयोजित केली आहे, ज्यामध्ये भारतभरातील प्रादेशिक पदार्थांना विशेष प्राधान्य देऊन त्यांचंही प्रदर्शन मांडण्यात येईल. या महोत्सवात नव्वदाहून अधिक देशांचा सहभाग आहे.